कुरवपूरच्या दिशेला जाणारी वाट आज भक्तांच्या गर्दीने फुलून गेली होती. आजोबांनी पोथीचा 10वा अध्याय उघडला. नातू आज थोडा गोंधळलेला होता, कारण काल त्याने ऐकलं होतं की श्रीपाद श्रीवल्लभ गंगेत अदृश्य झाले.
आजोबा, काल तर तुम्ही म्हणालात की श्रीपाद श्रीवल्लभ अदृश्य झाले, मग भक्तांचं काय झालं? देव जर दिसत नसतील तर ते भक्तांच्या संकटात कसे धावून येणार?
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय 10वा. बाळा, श्रीपाद श्री वल्लभ जगासाठी अदृश्य झाले असले तरी ते कुरवपूर क्षेत्रात आजही गुप्त रूपात वास करतात. जसे परशुराम आजही या पृथ्वीवर आहेत, तसे दत्तगुरू आपल्या भक्तांची वाट पाहत तिथेच असतात. याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे वल्लभेश ब्राह्मण. काश्यप गोत्राचा वल्लभेश नावाचा एक सदाचारी ब्राह्मण होता. तो व्यापार करून आपलं पोट भरायचा. त्याने श्रीपाद श्री वल्लभांना एक नवस केला होता, देवा, जर माझ्या व्यापारात मला यश मिळालं तर मी कुरवपूरला येऊन 4000 ब्राह्मणांना भोजन घालीन. श्रीपादांच्या कृपेने त्याला व्यापारात प्रचंड नफा झाला. तो आपला नवस पूर्ण करण्यासाठी सोबत भरपूर द्रव्य म्हणजेच धन घेऊन कुरवपूरच्या प्रवासाला निघाला. वल्लभेश धन घेऊन निघाल्याचे काही चोरांनी पाहिले. ते चोर कपटाने भाविक बनले आणि वल्लभेशाला म्हणाले, आम्हीही दरवर्षी कुरवपूरला जातो, आम्ही तुमच्या सोबत येतो. 2-3 दिवस ते सोबत चालले. एके रात्री जेव्हा रस्ता ओसाड होता तेव्हा त्या चोरांनी वल्लभेशावर हल्ला केला. त्यांनी त्या निष्पाप ब्राह्मणाचे शीर छेदले, गळा कापला आणि त्याचे सर्व धन लुटले. आपल्या भक्तावर संकट आलेले पाहून अदृश्य झालेले श्रीपाद श्री वल्लभ क्षणार्धात तिथे प्रगट झाले. त्यांचा वेश कसा होता? जटाधारी, अंगारा भस्म लावलेले, हातात त्रिशूळ आणि खटवांग. प्रभूंनी आपल्या त्रिशूळाने त्या चोरांचा तात्काळ वध केला. त्यातला एक चोर मात्र घाबरून शरण आला आणि म्हणाला, देवा, मी यात सामील नव्हतो. श्रीपादांनी त्याला अभय दिले आणि त्याच्या हातात विभूती दिली. त्यांनी आज्ञा केली, ही विभूती या ब्राह्मणाच्या शरीरावर आणि गळ्यावर मंत्र म्हणून लाव. जशी विभूती लावली तसा वल्लभेश ब्राह्मण पुन्हा सजीव होऊन जिवंत झाला. तोपर्यंत सूर्योदय झाला आणि श्रीपाद प्रभू पुन्हा गुप्तेसी अदृश्य झाले.
आजोबा, मग त्या ब्राह्मणाला कळलं का त्याला कोणी वाचवलं?
वल्लभेश शुद्धीवर आल्यावर चोराला विचारू लागला, तू मला का धरला आहेस आणि हे चोर कोणी मारले? तेव्हा त्या चोराने गला सांगितलं की एक महान तेजस्वी जटाधारी मुनी आले होते, ज्यांनी चोरांना मारून तुला जिवंत केलं. वल्लभेशाला खात्री पडली की ते साक्षात श्रीपाद श्री वल्लभच होते. त्याने ते धन घेतले, कुरवपूरला जाऊन चोख पूजा केली आणि 4000 ब्राह्मणांना भोजन घालून आपला नवस पूर्ण केला. बाळा, गुरुभक्ती कधीही वाया जात नाही. जरी ते डोळ्यांना दिसत नसले तरी ते आपल्या भक्तांच्या पाठीशी सावलीसारखे उभे असतात. हीच दत्तगुरूंची माया आहे. आता यानंतर श्रीपाद प्रभू पुन्हा मानवी देहात नृसिंह सरस्वती म्हणून प्रगट होणार आहेत.
आजोबा, देव किती दयाळू आहेत. जो रक्षण करतो तोच खरा गुरु.
श्रीपादांनी वल्लभेशला मृत्यूच्या दाढेतून परत आणले. पण आता श्रीपाद श्रीवल्लभांचे दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी नृसिंह सरस्वती स्वामींचा जन्म कोठे होणार हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. ही भक्तरक्षक कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. पाहत रहा आजोबांच्या गोष्टी सीझन 10, कलियुगी हाची आधार. श्री गुरुदेव दत्त.